बघा, एका चौरसाच्या कर्णाची लांबी वर्गमुळात बत्तीस सेमी आहे तर त्या चौरसाची परिमिती किती असा प्रश्न. बरेच वेळ अशा पद्धतीचे प्रश्न या अगोदर आपण सोडवलेत. वाटल्यास चौरसाची बाजू, परिमिती, क्षेत्रफळ किंवा कर्ण काढणे ही माझी प्लेलिस्ट जरूर बघा, अभ्यासा. ओके, प्रश्नामधला मुख्य प्रश्न चौरसाची परिमिती किती. लेकरांनो लक्ष द्या, चौरसाची परिमिती काढण्याचं सूत्र आहे चार गुणिला बाजू. ओके, चौरसाला चार बाजू असतात आणि त्या सर्व बाजू सारख्या मापाच्या असतात. ओके, प्रश्नामध्ये चौरसाची परिमिती विचारली सर, सूत्र चार गुणिला बाजू. प्रश्नामध्ये बाजू दर्शवली नाही, कर्ण दर्शवला, कर्णाची लांबी दर्शवली. मग सूत्रानिहाय प्रथम त्या चौरसाची बाजू किती हा मुख्य प्रश्न. उत्तरापर्यंत जायचं कसं? प्रश्नामध्ये चौरसाचा कर्ण किंवा कर्णाची लांबी दर्शवली असेल तर बाजू काढायची कशी हे किती वेळ झालं, पण तरीसुद्धा लक्ष द्या. चौरसाचा कर्ण बराबर बाजू गुणिला वर्गमुळात दोन हे सूत्र आहे. चौरसाचा कर्ण काढण्याचं सूत्र आहे बाजू गुणिला वर्गमुळात दोन. एखाद्या वेळेस चौरसाची बाजू दिल्या जाते आणि आपल्याला चौरसाचा कर्ण विचारतात. चौरसाचा कर्ण काढण्याचं सूत्र बाजू गुणिला वर्गमुळात दोन. याच सूत्राचा अवलंब करून आपण चौरसाची बाजू शोधू. आता इथं चौरसाचा कर्ण वर्गमुळात बत्तीस बराबर बाजू गुणिला वर्गमुळात दोन. वर्गमुळात बत्तीस अर्थात बत्तीसचं वर्गमूळ निघत नाही, म्हणून याला अवयवामध्ये रूपांतरित करा. जसं की सोळा गुणिला दोन बत्तीस होतात सर. ओके, समोर बाजू गुणिला वर्गमुळात दोन. आता या दोन पदापैकी सोळाचं वर्गमूळ निघते, सोळाचं वर्गमूळ चार वर्गमुळाच्या बाहेर निघतात. आता वर्गमुळात फक्त दोन राहिले लेकरांनो, इकडं बाजू गुणिला वर्गमुळात दोन. आता या वर्गमुळात दोनचा प्रवास परस्पर विरुद्ध बाजून होताना ते चार वर्गमुळात दोन सोबत छेदस्थानी येतात. समोर ही बाजू, आता लक्ष द्या, या वर्गमुळात दोन वर्गमुळात दोनचा लोप, इथं राहिले मात्र चार, उत्तर सेंटीमीटरमध्ये. म्हणजे एकंदरीत चौरसाची ही बाजू आम्हाला मिळाली. ही मिळालेली चौरसाची बाजू लेकरांनो या सूत्रामध्ये मांडा. ओके, जसं की चार गुणिला चार सेमी, सोळा सेमी किंवा चौ सेमी. हे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक डी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके.